हे काय, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. Yuvraj Bhoir आणि gaurav bhoir. खूप दिवस ब्लॉग नव्हते येत, थोडा प्रॉब्लेम होता म्हणून, चॅनलचाच प्रॉब्लेम झाला होता म्हणून ब्लॉग नव्हता येत. तर आज आम्ही चाललो शेतावर ना बघू शकता आब्या पण येतं आब्या. तर चला आता निघलोय, गाडीत बसलोय ना, भेटू तुम्हाला पुढं. गाईज आता फायनली आम्ही पोचलेलो आहे. नाही बघू शकता मामा साई चालला पुरं, मामा साई पण आला ना आता ना. चला आता बघू शेतावर जाऊन किती झाले कसं काय ना, मग करू चालू. सो गाईज हे मामाने कपडे वगैरे घातले ना, आम्ही पोचलो आता शेतान. तो बा तो बाबा लावायला पण झाला.
लग्नाची कुठे घालून गौऱ्या, गौऱ्या
ए बा इथं खाण्याचा अजून
लग्नाची कुठे घालून
लग्नाची उठा घालून आलता तेव्हा तिथं ठेवलं ती बघ, ती बघ लग्नाची उठा घालून आलता यो मामा.
नाही, तिथे नाही ती गाडी ती
बाकी आहे बराच, पाय पण चांगलं जातं ना आतमध्ये.
सगळं पाहिजे तर आतमध्ये.
काय रे
आणि तुम्ही काय बोलू शकता आमच्या शेतावाले तुम्ही, मग आमचे नाही मग कोणता
आमच्या
कोणता असा का मामी हे रे आहेत का?
येऊ मग तुम्ही येणे काही झाले नाही म्हणा.
हा या ना, आम्ही आणलं 700 रुपयामध्ये.
300 रुपये मजुरी खाऊन पिऊन.
नाही, 700 रुपये हजेरी, 2 टाइम जेवायला आणि
हा आणि दारू ना.
असा का
दारू पाहिजे का? दारू नाही पित आम्ही.
मामा?
ब्याव
पॅन्डा फुगा ना एक.
मग काय बोलता,
कोण वाजू चाललं?
गाईज आम्ही मामा साना पण बोलवले लावायला, कारण की आमची माणसं कमी आहेत.
काय बोलतो?
हो
सात आहे मोठा,
शात मोठं आहे बा.
काय रे?
4 बिल्डिंग बसतील,
नाही, तीन बिल्डिंग बसते, तीन बिल्डिंग बसते
मग काय
4 बसतील.
ना.
इथंच एक बसल.
तुला माहिती आहे मला.
एक कोपऱ्याने एक.
बाबांनी बघा किती फास्ट लावायला चालू पण केला. मामा दादा आता चालू करत नाही बघ, अजून येतान या बाई ये. आता मी पण लावायला चालू करता घेतलं आता मग.
हाय गाईज, आता आम्ही लावायची सुरुवात केलेली आहे. आमच्या बाबाई बाबा किती लावून घेतलेले आहे आणि Yuvraj Bhoir आताशी पहिला
पहिला काय
पहिला गोतू घेतलेला आहे. आवाज
ऐकलेलं आहेत गाईच.
मी ना, कारण की मी पहिली हजेरी लावलेली.
हे बघ इकडून लावा, इकडून लावायचं नव्हता, इकडून लावायचं.
गाईज सगळ्यांचा लावून बिवून झाल्यावर आता चालले. मोबाईल बिबाईल वापरून घेतला पहिला.
100% आलं लक्षात.
आणि यो एक
लावू का मग? लावता कसा पण
लावाची माहीत नाही आणि साथ घेते.
मला लावायची माहिती नाही कसं काय का.
येतं बाईला काहीतरी करता येतं, त्याला पण येतं. लाव, उभी राहायचं काम करत. यो एक गौरव बोलता आमचा. काय पाऊस आल्याने सगळे आता भिजले. यो अजून मोबाईल मध्ये शिरले. गाईज, ये 5-5 मिनिटाला बाहेर जातात ना, काही बी खाऊन येतात. हे शेतावाल्यान काय फायदा आहे यांचा येऊन तर? संदेश भाई कुठे गेला आपला? यो बा. नाही तर पप्पाचा खणाचा काम करतात. याला पाहिजे फोन. हे का पाहिजे फोन? कुठे चालले? जेवायला आणायला फोन नाही लाग, पण फोन नाही लाग. काय रस्ता चुकल्यावर तिथंच राहा.
हाय गाईज, आता आम्ही शेतावर.
हा. आता आपला संदेश भाई आलेला आहे. संध्या. हा.
जेवायला बसलो आम्ही. हे बघा, मामाने घास बीस मारायला घेतले. हा, हे बघा सगळी ना म्हात्रे काही जेवायला येत ना, म्हात्रे आता झाले. हे बघ, हे दोघं पण नाजूक केलं, तो ढम्या पण नाजूक आला. हे बघ, यो न यो.
यो नाही.
आणि तुम्हाला सांगता मगाशी पाडली. हे बघ, बघ कसा इथं बाबा बसले. हे बघ.
काही आता यांची मस्ती चालू झाली. आता बारी दुसरा येणार आहे. चाल. गौरव पकडला गौरव. या. म्हणजे भांडणं चालू आहेत आणि यो गौरव भाई आता यांनी स्टार्ट केलं धावाला. अरे डम्या गावच गावला.
हे बघ इकडून रोखतान.
चांगला बोले.
हे तिकडून बोलतान, आम्ही इकडून बोलता. आता चहा प्यायला.
बादशाह बादशाह काय ना, तुम्ही तिकडेच मारता अजून इकडे बघ आम्ही.
इकडे आता झालंय बऱ्यापैकी लावून.
ए गौरव म्हणा की चहा पिताना न काम करता.
हा.
मला नमस्कार.
हे मला दे.
न चहा पिता हे गौरव बिरवल ना द्यायचा हा.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
आग्र्याचा बादशाह.
गाई आणि फुलभाज्या लावल्या इकडे बघ. सात लावता बोलतो मी. इकडे बघ, एक इकडे एक तिकडे. आणि मधीन जाऊन उभा राहिले, काही हक्क नाही याला.
पुतला भावला ठेवला आम्ही शेतांचा.
गाईच झाला फायनली.
मी ना पिता पप्पाची माझी नसते.
झाला आता फायनल लावून.
गाईज बघा शेतकऱ्याचा
फायनली झाला लावून गाईच. हे बघा सगळा अख्खा एक दिवसात लावून झाला. फार चिखलातला चालता.
पहिला गोट्या दादा पहिला गोटीन धरली आता.
माकला बघ आली. इकडे बघ, हे बघ कुठे उतरलं.
डुबकी मार, डुबकी मार ना. मार ना.
यो पाण्यात बसले, काही हक्क नाही.
मार अरे डोक्याची.